दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक उत्तम मोहिते यांच्या खुनातील अन्य आरोपींना अटक करावी या मागणीसाठी दलित महासंघाकडून सांगलीच्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला दलित महासंघाचे नेते सतीश मोहिते यांच्या उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा पंधरा दिवसापूर्वी सांगलीत निर्गुण खून झाला होता या खुनातील काही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे मात्र यातील काही महिला आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नसल्याने त्यांना अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे तसेच या प्रकरणातील मुख्य साक्षीदार युसेफ मोहिते याला पोलीस संरक्षण देऊन इंदिरानगर परिसरात पोलीस चौकी सुरू करावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या या मागण्याचे निवेदन पोलीस उपाधीक्षक संदीप भागवत यांना देण्यात आलं आहे तसेच दोन दिवसात उर्वरित आरोपींना अटक न केल्यास सांगली बंद करण्याचा इशारा दलित महासंघाकडून करण्यात आला तर आंदोलकांच्या मागणीनुसार साक्षीदार तपासून संबंधितांना लवकरच अटक केली जाईल अशी ग्वाही उपाधीक्षक संदीप भागवत यांनी दिली आहे मी संदीप भागवत शहर डी पी सांगली आज सांगली शहरामध्ये दलित महासंघाचा मोर्चा होता आक्रोश मोर्चा दलित महासंघाच्या शिष्टमंडळाने आमच्याकडं निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये काही त्यांनी पोलीस तपासाबद्दल काही मागणी केलेली आहे त्यातील ते साक्षीदार आणि त्यांचे इतर महितेचे नातेवाईक वगैरे त्यांच्या प्रोटेक्शनची मागणी केली तर या स्तरावर ज्या जे काही योग्य त्या कारवाई करण्याबाबत आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे सध्या स्थितीमध्ये आमची सांगली शहरची एक पोलीस गाडी सध्या त्या ठिकाणी आहे त्यातील एक विटनेस आहे जो पुतन आहे त्यांचा मेहताचा त्यासाठी एक तात्पुरत्या स्वरूपामध्ये एक शस्त्रधारी एक शिपाई आम्ही ठेवण्याची व्यवस्था आता सद्यस्थितीत केलेली सदर गुन्ह्यामधील अटक आरोपींना पोलिस कस्टडी आजही आहे त्यांना आजही आम्ही रिमांडसाठी माननीय जज यांच्या कोर्टात हजर करत आहोत तपाशीची दिशा योग्य आहे यातील जे काही कसोरवार गुन्हेगार आहेत त्यांच्यावर पूर्णतः अटकेची कारवाई होईल योग्यप्रमाणे न्याय दिला जाईल याप्रमाणे पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे